नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला आचारी जसे भाजी बनवतात ना त्या पद्धतीने भाजी बनवून दाखवणार आहे. तर बऱ्याच ठिकाणी याला भोपळा, डांगर, काशीफळ असेही म्हणतात. तर याचा वरचा पोर्शन आपण असा काढून घेतलेला आहे. त्याच्या ह्या पद्धतीने मी फोडी करून घेतलेल्या आहे आणि धुवून घेतलेल्या आहे. एका कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल मी इथे 2 चमचे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथी दाणे टाकायचे. नंतर त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकलेला आहे आणि 2 तमालपत्र टाकलेले आहे. इथे मी 2 सुकलेल्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं ठेचून टाकलेलं आहे. तर आता हे तेलामध्ये मंद आचेवर 1 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला होता, त्याची अशी टोमॅटो प्युरी करून घेतलेली आहे आणि ती देखील आपल्याला टाकायची आहे. आणि इथे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मसाला आणि अर्धा चमचा काश्मिरी लाल मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. तर आता हे सर्व मसाले आपल्याला मंद आचेवर 1 मिनिटांसाठी तेलात परतवून घ्यायचे आहे. आता इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ती थोडी हातावर चोळून घ्यायची आणि आपल्याला ती देखील त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर आता पुन्हा हे मी परतवून घेणार आहे आणि याच्यामध्ये आता मी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. मंद आचेवर 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आहे. तर नंतर आपण बघूया, मसाला हा छान परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा गूळ टाकून घेऊया. गूळ नसेल तर साखरही चालेल. आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये भोपळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा ही भाजी बनवून बघा, खूपच छान चवदार अशी होती. जर तुम्हाला आवडत नसेल तर ही आवडायला लागेल. आणि आता आपण हे सर्व मसाले आणि ह्या भोपळ्याच्या फोडी सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि इथे मी एक साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर याच्यामध्ये मी आता अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. तसं तर ही भोपळ्याची भाजी वाफेवर देखील शिजते, पण मला थोडी ओलसर हवी होती म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला मंद आचेवर 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर आता आपण बघूया, 7 ते 8 मिनिटांनंतर भाजी ही छान शिजलेली आहे आणि खूप छान सुगंध देखील येत आहे.
तर पुन्हा एकदा मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये मी इथे थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर आता आपली ही भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर बऱ्याच ठिकाणी आचारी ह्याच पद्धतीने ही भाजी बनवतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडल्यास प्लीज लाईक करा आणि कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.